बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
तुम संघर्ष करो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
तालुका वसमत तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ता यांना एक वंचित बहुजन आघाडीचा एक कॉल होता. तो कॉल म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थे संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपण ताकदीनं लढणार आहोत आणि जिंकणार आहोत हा संदेश देण्यासाठी आम्ही इथं उपस्थित झालो आहोत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी यापूर्वीच स्पष्ट करून सांगितलेलं आहे, भाजप व भाजप सोबत असणारे जे पक्ष पक्ष सोडून इतर सर्व पक्षांसोबत वंचित बहुजन आघाडी युती करू शकते, त्यांचे जर जिल्हा पातळीवर जर प्रस्ताव आले तर. नाही, सध्या तर तसं संपर्कात नाही आहे, परंतु संपर्कात ज्या ज्यावेळेस येईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला निश्चितच प्रसार माध्यमांना आम्ही सांगू.
येणाऱ्या आपण का काम
जे उत्सुक उमेदवार आहेत त्यांना एकच मी सांगू इच्छितो की त्यांनी निवडणूक जिंकण्यासाठी जी रणनीती आहे, पक्षांना वाढीची जी रणनीती आहे ती रणनीती त्यांनी आखावी आणि आपल्या सर्कलमध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये योग्य कामाचं नियोजन लावावं. महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा हा विधान परिषदेमध्ये काल मांडला गेला आणि ते सांगता वेळेस माजी खासदार हेमंत पाटील यांनी बौद्ध व दलित यांना म्हणजे महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये एक हीन अशा प पद्धतीनं एक अर्बन अर्बनी नक्षल हा शब्द प्रयोग इथल्या बौद्ध व इथल्या आदिवासी समूहाच्या लोकांना उद्देशून त्यांनी केलेला आहे, तो अतिशय निंदनीय आहे आणि ते हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊल टाकतील त्यावेळेस खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडी त्यांचा समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही.
भाषा
ह्या अशा काही गोष्टी असतात, परंतु आम्ही पक्षीय संघटनेमध्ये मी हा इशारा देऊ इच्छितो की ह्या अगोदर ज्या काही गोष्टी झाल्या असतील त्या यापुढे कदापि सहन केल्या जाणार नाही. तो विषय आहेत ते मावळे आहेत, जे गेले ते कावळे आहेत, एवढंच बोलू शकतो, याच्यावर काही बोलणार नाही. न्यूकमर्स जे आपल्या इथे आलेले आहेत त्यांना एकच सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी हा पक्ष हा विचारधारेवर चालणारा पक्ष आहे. ज्यांना सत्तेची लई मोठी भूक असेल त्यांनी इथून दोन पावलं लांबच राहिलेलं बरं, परंतु इथं जर फुले शाहू आंबेडकरांची चळवळ ताकदीनं आणि नेटानं करायची असेल तर त्यांचं वंचित बहुजन आघाडीमध्ये welcome आहे.
मध्ये.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
आज वंचित बहुजन आघाडी वसमत तालुक्याच्या वतीनं बैठकीचं आयोजन केलं होतं आणि या बैठकीमध्ये आम्ही सर्वांना सांगू इच्छितो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्यच्या निवडणुका ज्या असतील त्या निवडणुकीमध्ये आम्ही महिला आघाडीच्या वतीनं आम्ही पन्नास टक्के जागा मागून आम्ही लढणार आहोत आणि लढून प्रस्थापितांच्या विरोधात आम्ही सत्तेमध्ये जाणार आहोत. जिल्हाभरात म्हणजे हा उपक्रम चालू आहे आणि परवाच्या दिवशीच खरवड कळमनुरी तालुक्यामध्ये खरवड सर्कलची शाखा स्थापन झाली आणि अनेक गावामध्ये पक्षाचा वर्धापन दिन होता, त्या दिवशी आम्ही एकाच दिवशी जवळपास चौदा गावांच्या शाखा स्थापन केल्या आणि जिल्हाभर महिला आघाडीचं काम आम्ही चालू आहे.
महिला.
हेच आवाहन करू इच्छितो की ज्याप्रमाणे बाळासाहेब काम करत आहेत, अंजलीताई काम करत आहेत, बाबासाहेब म्हणाले होते की माझं हा वटवृक्ष आहे ते मी एका वाळवंटावरती लावलाय आणि वाळवंटावरती त्याला फळं यायला नक्कीच उशीर लागेल, परंतु ज्या दिवशी फळं येतील त्या दिवशी मात्र ती स्वाभिमानाची फळं असतील आणि ज्यांना कुणाला फळं खाण्याची घाई झाली असेल त्यांनी खुशाल पक्ष सोडून.
वसमत शासकीय विश्रामगृह येथे वंचित बहुजन आघाडी वसमत तालुक्याच्या वतीनं येणाऱ्या आगामी स्वा- स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये कार्यकर्ता संवाद बैठकीचं आयोजन या ठिकाणी वसमत तालुक्याचे तालुका प्रमुख उत्तममामा करवंदे, प्रवीणजी बाराते व त्यांची सर्व टीम या टीमने या ठिकाणी आज शासकीय विश्रामगृह वसमत या ठिकाणी केलं होतं. आणि या बैठकीस वसमत तालुक्यातील सर्व पदाधिकारी, सर्व विंगचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीवर जे बाळासाहेब आंबेडकरांचे जे बुजुर्ग कार्यकर्ते आहेत, सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वंचित बहुजन आघाडी हिंगोली भरामध्ये सो या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरणार आहे आणि या निवडणुकीमध्ये नक् नक्कीच वंचित बहुजन आघाडी यांना यश मिळणार आहे. आणि ही खुणगाठ या ठिकाणी आज कार्यकर्त्यांनी वसमतमध्ये बांधलेली आहे. तर सर्व या ठिकाणी पदाधिकारी, कार्यकर्ते व तसेच तुम्हा सर्व पत्रकार बांधवाचं या ठिकाणी वसमत तालुक्याच्या वतीनं मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, धन्यवाद व्यक्त करतो व हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. सर्वांचे धन्यवाद.